नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही. काही गोष्टी मनोरंजक असतात, तर काही गोष्टी पाहून आपण थक्क होतो. आणि आज आम्ही तुमच्यासाठी असाच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलो आहोत, जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. एका सामान्य घरावर अचानक एक हेलिकॉप्टर येतं आणि त्या हेलिकॉप्टरमधून घरातील सामान खाली टाकलं जातं. हा नजारा पाहून आजूबाजूचे लोक अचंबित झाले. काहींना वाटलं की इथे एखादी आपत्कालीन परिस्थिती आहे, तर काहींना हा प्रकार पाहून भीती वाटली. पण खरं काय आहे? सामान हलवण्यासाठी सामान्यतः आपण ट्रक किंवा लोडिंग गाड्या वापरतो, पण जर कोणी थेट हेलिकॉप्टर वापरलं तर? ऐकायला विचित्र वाटत असलं तरी हा प्रकार प्रत्यक्षात घडलाय. व्हिडिओत काय दिसतं? या व्हिडिओत एक हेलिकॉप्टर एका घराच्या छतावर आलेलं दिसतं. त्यातून लहान मोठी पार्सल खाली टाकली जात आहेत. काही सामान थेट छतावर पडतं, तर काही लोक हाताने पकडत आहेत. हा संपूर्ण प्रकार एखाद्या ॲक्शन सिनेमातला स्टंट वाटतो. हे दृश्य पाहून अनेक प्रश्न उपस्थित होतात. हा प्रकार कायद्याने योग्य आहे का? सामान हलवण्यासाठी हेलिकॉप्टर वापरणं कितपत सुरक्षित आहे? या कुटुंबाने असं का केलं? मोठ्या व्यावसायिक किंवा श्रीमंत लोक कधी कधी महत्वाचं सामान सुरक्षित आणि वेगाने हलवण्यासाठी हेलिकॉप्टर किंवा प्रायव्हेट एअर सर्व्हिसचा वापर करतात, पण सामान्य लोकांसाठी हा प्रकार अजूनही धक्कादायकच आहे. तुमचं यावर काय मत आहे? हेलिकॉप्टरमधून सामान शिफ्ट करण्याचा हा अनोखा प्रकार तुम्हाला कसा वाटला? हे योग्य आहे का, की फक्त स्टंटबाजी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, अशाच भन्नाट आणि भन्नाट व्हायरल गोष्टी पाहण्यासाठी SAS viral चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.